नमस्कार, मी स्पृहा जोशी. एन सी पी एच्या प्रतिबिंब या नाट्य महोत्सवात चोवीस मे शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता आमच्या पुरुष या नाटकाचा प्रयोग होणार आहे. अ, या महोत्सवाचा भाग होता येणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. अ, प्रतिबिंब नाट्य महोत्सवात नेहमीच खूप वेगवेगळ्या पद्धतीचे जाणकार प्रेक्षक येतात, सुजाण रसिक येतात आणि त्यांच्यासमोर हे मराठी रंगभूमीवर अतिशय गाजलेलं असं नाटक आम्ही सादर करतोय, ह्याचा मला खूप आनंद आहे. पुरुष या अ, नाटकाबद्दल मी काय सांगू, जयवंत दळवी हे मराठीतले फार महत्त्वाचे नाटककार आणि अ, त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचं एक गाजलेलं नाटक आम्ही आता करतो आहोत. अम, जवळपास पन्नासहून जास्त प्रयोग आत्ता याचे व्यावसायिक रंगभूमीवर झालेत आणि खूप उत्तम प्रेक्षकांचा सगळा प्रतिसाद आहे. अ, या नाटकाचा विषय फार महत्त्वाचा आहे. फार अ, जहाल एका विषयावरती हे नाटक भाष्य करतं. अ, स्त्रियांवर होणारे अत्याचार, अनफॉर्च्युनेटली गेली चाळीस पन्नास वर्षांपूर्वीचं हे नाटक असून सुद्धा अ, हा नाटकाचा मुख्य विषय अजूनही कुठेही आपल्याला जुना वाटत नाही. ही शोकांतिका आहे, पण अ, हे सत्यही आहे आणि त्यामुळे अ, ह्या विषयावरचं हे नाटक अत्यंत रोखठोकपणे अ, कुठलाही आडपडदा न ठेवता जयवंत दळवींनी लिहिलंय आणि आमचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे यांनी बसवलंय. यामध्ये अ, मी काम करते. माझ्याबरोबर अ, शरद पोंक्षे, अविनाश नारकर हे दोन ज्येष्ठ कलाकार आणि अ, अनुपमा ताकमोगे, अ, निषाद भोईर, नेहा परांजपे अ, हे कलाकारही आमच्याबरोबर या नाटकामध्ये काम करतात. फार छान टीम आहे आणि आम्ही एक उत्तम प्रयोग सादर करायचा प्रयत्न करतो. माझी सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की एक अ, खूप दाहक असा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर हे नाटक बघायला आणि त्यानंतर आमच्याशी चर्चा करायला, गप्पा मारायला अ, या प्रयोगाला नक्की या.
इसके अलावा और क्या कुछ चल रहा है आपका? कोई प्रोजेक्ट आ रहा है, टीवी सीरियल हो या कोई मूवी हो, क्या कुछ चल रहा है?
अ, आत्ता या सगळ्याबद्दल बोलणं थोडंसं अवघड आहे, कारण काही गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत आणि त्याबद्दल आत्ता सांगता मला येणार नाही आहे. But let's keep a few things for surprise.
Fans को फैंस को क्या कुछ कहना चाहेंगे?
काय सांगू आता, इतकं प्रेम तुम्ही देताच आहात, तसंच आणखी देत राहा. आम्ही चांगली चांगली नाटकं, अ, मालिका, चित्रपट तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न कायम करत राहू. असंच प्रेम आमच्यावरती कायम असू द्या.
Thank you.
Thank you.